राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांच्या दुसऱ्या टप्प्यातील एक लाख अर्जांची छाननी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अहोरात्र करून त्यामुळे ठाण्यातली एकूण लाभार्थी महिलांची संख्या दोन लाख झाली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांचं आवश्यक मनुष्यबळ तसंच तांत्रिक व्यवस्था महापालिका मुख्यालयात तीन सभागृहात सज्ज करण्यात आली होती. दररोज तीन सत्रांमध्ये अखंडितपणे काम करण्यात आलं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना याचा फायदा झाला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.